नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे आणि सगळ्यात मोठी एक अपडेट आज आपण ह्या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. ज्या पण बहिणींना पंधराशे रुपयाचा हप्ता काही दिवसांमध्ये आला होता, तो हप्ता जर मिळाला नसेल तर त्यांनी ह्या तीन स्टेप करून घ्यायचे आहे. त्यांच्या खात्यामध्ये बहात्तर तासात पैसे बँक खात्यामध्ये येणार आहेत. मित्रांनो, याच्यासाठी काय प्रोसेस आहे, कोणत्या त्या तीन स्टेप आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता इथं बघू शकतात हे जे आर्टिकल आहे हे गव्हर्नमेंटकडून आलेलं आहे. आता लाडकी बहिण योजना ही महाराष्ट्रामध्ये चालू झालेली होती आणि दर महिना प्रत्येक ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यावरती पंधराशे रुपयाची रक्कम ही बँक खात्यामध्ये जमा होत होती. आणि अचानक काही महिलांचे नाव वगैरे किंवा त्यांना पैसे येणे हे अचानक बंद झाले अशा तक्रारी येत होत्या. मित्रांनो, आता त्यांना ही तक्रार नोंदवायची कुठं हे कुठं काही कळेना. तर मित्रांनो, त्यांच्यासाठी ऑनलाईन तक्रार नोंदण्याची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. तीच अपडेट आपण पुढे बघणार आहोत. आता इथे बघू शकता पैसे का बंद होऊ शकतात, त्याचे जे कारण आहे ते खाली आलेलं आहे. इथे बघू शकतात अर्ज देण्याचे कारण म्हणजे आधारला मोबाईल नंबर लिंक नसणे किंवा बँकेला आधार लिंक नसते किंवा ई केवायसी जी आहे पूर्ण न करणे किंवा चुकीची माहिती भरले जाणे असे विविध कारणे आहेत. त्याच्यामध्ये जी पडताळणी आहे ते स्थगित झालेलं असेल किंवा मित्रांनो तुमच्या बँकेशी वेगवेगळे खाते लिंक असेल किंवा सर्व्हर डाऊन असेल, अशा भरपूर अशा वेगवेगळ्या कारणामुळे जे तुमचे पैसे आहेत ते बंद झालेले आहे किंवा ज्या लाडक्या बहिणींनी अर्ज केले होते त्यांच्या खात्यावरती आणखी काही पैसे मिळाले नाही. आता पुढे काही स्टेप आहे ते तुम्ही लक्षात ठेवायचे आहे आणि त्या प्रोसेस करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर तुमच्या खात्यावरती पैसे येण्यासाठी सुरुवात होणार आहे. आता इथे बघू शकता तक्रार नोंदवायचा पर्याय आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही वेबसाईटला व्हिजिट करायचा आहे आणि तिथं तुम्हाला ग्रीव्हन्स फॉर्म आहे तो भरून द्यायचा आहे. ही ऑनलाईन तक्रार तुम्ही करू शकतात. आता ही वेबसाईट जिथे आपण लाडकी बहीण इथे बघू शकता लाडकी बहिणीचा फॉर्म भरला होता तिथेच तुम्हाला ऑप्शन देण्यात आलेला आहे किंवा तुम्ही एकशे एक्क्याऐंशी या टोल फ्री नंबरवर कॉल करून ही तक्रार नोंदवू शकता. आणि याच्यावरती जर तुमचं सोल्युशन मिळालं नाही तर तुमच्या जवळच्या अंगणवाडीमध्ये जिथे तुम्ही अर्ज केलेला असेल किंवा ग्रामपंचायतमध्ये अर्ज केलेला असेल, महिला व बालविकास कार्यालय आहे तिथं संपर्क साधायचा आहे. तिथून तुमचं जे प्रॉब्लेम येत आहे त्याचं सोल्युशन होणार आहे. लाडकी बहीण ऑनलाईन तक्रारीसाठी मित्रांनो तुम्हाला या वेबसाईटसाठी व्हिजिट करायचं आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला जे लॉग इन करतो आपण पहिल्यासारखं ते लॉग इन करायचं आहे. मोबाईल नंबर पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चर टाकून तुम्ही त्या वेबसाईटला लॉग इन होता हे सर्वांना माहीतच आहे. तिथे आता तुम्हाला ग्रीव्हन्सचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. तिथे तुम्ही ग्रीव्हन्स ऍड ग्रीव्हन्स वरती क्लिक करून आधार क्रमांक भरायचा आहे आणि ज्या तुमचे डॉक्युमेंट आहे, जसे की मित्रांनो आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा तुमचं bank passbook, voter I D किंवा रेशन कार्ड, असे वेगवेगळे जे डॉक्युमेंट आहे, जेव्हा पण तुम्ही फॉर्म भरताना ते डॉक्युमेंट सबमिट केले होते तिथे जाऊन ते तुम्हाला परत एकदा सबमिट करायचे आहे आणि तक्रार नोंदवायची आहे. मित्रांनो, सर्व ज्या लाडके बहिणी आहेत त्यांना ह्या सर्व प्रोसेस एकदा करून बघायच्या आहे. त्याच्यानंतर तुम्हाला शंभर टक्के तुमच्या खात्यावरती पैसे येण्यासाठी चालू होणार आहे. आणि याच्यावरती पण तुम्हाला काही ऑप्शन किंवा याच्यावरती सोल्युशन मिळालं नाही तर याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्या तीन प्रोसेस तुम्हाला करून घ्यायच्या आहे. त्या जर तीन प्रोसेस केल्या तर भरपूर लाडक्या बहिणीचे हप्ते त्या प्रोसेसनुसार चालू झालेले आहे. आपल्याला कमेंटमध्ये रिव्ह्यू पण आलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्याची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघायला भेटेल किंवा आपलं यूट्यूब चॅनल Marathi Mahiti Wala इथे तुम्ही जर केले तर तो व्हिडिओ बघू शकता. लेटेस्टमध्ये आपण तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट होती सर्व लाडक्या बहिणीसाठी. ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, मित्रांमध्ये शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.